जरी nashikमध्ये छगन भुजबळांनी माघार घेतली असली तरी माझी माघार म्हणजे राष्ट्रवादीची माघार नाही असं भुजबळ म्हणाल्यामुळे या सगळ्या गोष्टीला एक ट्विस्ट आलेला आहे. nashikमधून छगन भुजबळांऐवजी राष्ट्रवादीकडून दुसरा उमेदवार दिला जाऊ शकतो. त्यामुळे थोड्याच वेळापूर्वी गोडसे यांचा जो दिलासा त्यांच्या बोलण्यातून जाणवत होता त्याला कदाचित धक्का बसेल अशी स्थिती आहे. भुजबळांनी माघार घेतली असली तरी पक्षाने माघार घेतलेली नाही असं स्वतः छगन भुजबळांनी स्पष्ट केलेलं आहे. किरण ताजणे आपले प्रतिनिधी अधिक माहिती देतात. किरण, ट्विस्टवर ट्विस्ट येत चाललेले आहेत. nashik आधी वाटलं की ठाण्याच्या बदल्यात nashik, पण आता भुजबळ म्हणतात की राष्ट्रवादीकडून अजून माघार नाहीये. काय प्रकार आहे?
प्रसन्न सर, यामध्ये एक महत्त्वाची बाब म्हणजे छगन भुजबळ यांच्या माध्यमातून ज्या वेळेला माघार घेण्याचं जाहीर करण्यात आलं त्यावेळेला ते सांगत असताना त्यांचा रोख हा राज्यातील महायुतीच्या नेत्यांवर असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. प्रामुख्यानं छगन भुजबळांच्या नावाची इच्छा व्यक्त करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या वेळेला जाहीर केलं त्यावेळेला राज्यातील नेते उपस्थित होते आणि त्यांच्या नावावरच शिक्कामोर्तब करण्यात आल्याचं देखील सांगण्यात येत होतं. स्वतः त्यांनी त्याबाबतचं जाहीर केलं. इतकंच काय तर याबाबतचं कन्फर्मेशन देखील देवेंद्र फडणवीस असतील किंवा चंद्रशेखर बावनकुळे असतील यांच्या माध्यमातून करून घेतलं, मात्र उमेदवारी जाहीर झाली नाही आणि यावरूनच छगन भुजबळांचा हा रोष आहे का? गेल्या काही दिवसातील त्यांच्या जर प्रतिक्रिया बघितल्या तर त्यामध्ये छगन भुजबळ यांनी असं म्हटलं की काही करा पण उमेदवार लवकर जाहीर करा, 20 मेच्या अगोदर उमेदवार जाहीर करा असं भुजबळ वारंवार सांगत होते. त्यामुळे एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर भुजबळांनी राज्यातील नेत्यांवर रोष व्यक्त केलाय का किंवा त्यांच्यावर निशाणा साधलाय का अशी चर्चा या निमित्तानं सुरू झाली. मात्र दुसऱ्या बाजूला भुजबळांनी माझा क्लेम सोडला असला तरी राष्ट्रवादीचा क्लेम असू
बर.
किरण, मी तुम्हाला थोडंसं थांबवतो, या संदर्भातली एक प्रतिक्रिया आपण पाहूया.
शकतो अशा पद्धतीचा.
तुम्ही उमेदवारी माघार घेत आहात. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला राज्यात 4 जागा आहेत लढायला मिळत आहेत.
नाही, मला काही कल्पना नाही. मी माघार घेतो याचा अर्थ असा नाही की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेच माघार घेतली. दुसरा उमेदवार राष्ट्रवादीचा येऊ शकतो.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी काँग्रेसच्या हेमलता पाटील आपल्यासोबत आहेत. हेमलताताई, nashikमध्ये महायुतीचं अजून ठरेनासं झालंय, कसं बघताय याकडे तुम्ही?
नाही, त्यांच्या जागा वाटपामध्ये अजूनही तशाच पद्धतीचा घोळ चाललेला आहे. आणि आता बघितलं की राष्ट्रवादीची परिस्थिती आणि शिंदे गटांची परिस्थिती, दोन्हीची परिस्थिती भारतीय जनता पक्षाने सारखीच करून ठेवली आहे. आणि ह्या गोंधळामध्ये कदाचित भारतीय जनता पक्षच त्यांचा दावा पुढे रेटते का काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवाराला हा सगळा ऍडव्हान्टेज तर नक्कीच मिळालेला आहे आणि मला खात्री आहे की यांचा हा घोळ आता असाच चालत राहणार आणि महाविकास आघाडीचा उमेदवार जास्तीत जास्त आणि चांगल्या मताने निवडून येणार.
नाही, पण महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत वाजे, त्यांच्याबद्दल अंतर्गत काही कुरबुरी होत्याच की, तेही आव्हान असणारच आहे.
नाही, अंतर्गत प्रत्येक उमेदवाराला असं वाटतं की आपल्याला तिकीट मिळालं पाहिजे, परंतु तो थोडा थोड्या दिवसांपुरता तो विषय असतो, त्यानंतर तो आपोआप मिटतो आणि आता सर्व पक्षांमध्ये एक वाक्यता चांगल्या पद्धतीने आहे.
बर बर, ठीक आहे.